स्टार्टिंगमध्ये त्यांच्यासोबत थोडं थोडं बोलली, <laughs> लांब लांब राहिले.
लांब लांब राहिले.
फर्स्ट टाइम बघितले ना तर त्यांच्या डोळे झाला मला डेंजर वाटले.
आता तिच्यामुळे सेटवरचे बरेचसे मला मम्मी टूच म्हणतात.
नमस्कार मंडळी, Mi Savitribai Jotirao Phule या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि ना छोटी सावी आणि तिची आई म्हणजे चैत्रालीताई माझ्यासोबत आहे. मस्तपैकी माझं असं स्वागत झालं, मस्त गाणं लागलं होतं है ना. खूप स्वागत दोघींचं. कशा आहात?
खूप मस्त, खूप मजेत.
मज्जेत आहोत. हां.
पण मला हे सांगायला खूप आनंद होतोय की तक्षा हिचं नाव आहे, तक्षा शेट्टी, हिची मदर टंग तुलू आहे आणि ती इतकं फ्लुएंटली मराठी बोलते. मराठीच नाही तर हा जो लहेजा त्यांनी पकडलाय, हॅट्स ऑफ टू you यार. कसं जमवतेस, कसं प्रॅक्टिस होते?
म्हणजे मराठी मला ऑलरेडी यायचं, कारण माझं गाव कर्नाटक आहे, पण मी नाशिकमध्ये जन्मली आणि नाशिकमध्येच वाढली ना, तर मला मराठी तेव्हाच आलेलं.
क्या बात.
आणि गावठी मराठीचा प्रश्न म्हणजे इथे असं स्क्रिप्ट बघून प्रॅक्टिस केली ना तर आलं मला.
वाव.
हां.
म्हणजे आता बोलताना तिचा एक वेगळा टोन लागतोय, सिरियलमध्ये एक वेगळा टोन लागतोय, पण सावीची आई तू साकारतेस, खरं तर खऱ्या आयुष्यात ही आई आहेस आणि इथे जरा ही आई जरा जुनाटल्या विचारांची आहे. पण काय सांगशील जेव्हा तुला भूमिका आली होती आणि आता तक्षासोबत कसा बॉन्ड झालाय?
बापरे! भूमिका आली तेव्हा एकतर नाही म्हणण्याचा प्रश्न नव्हता, कारण मराठी मालिका करायच्या होत्या, पण वेळेचं गणित बसत नव्हतं. पण ह्या वेळेला सगळं जुळून आलं, वेळेचं गणित बसलं, मालिका उत्तम, त्याच्यातलं पात्र उत्तम, त्यामुळे नाही म्हणण्याचा प्रश्न नव्हता. बरं, खूप वर्षांपासून अमोल बरोबरचे संबंध, मैत्री, सचिन गद्रे जो आमचा क्रिएटिव्ह आहे, सो आणि स्टार प्रवाह, ह्या सगळ्याचं मेळ छान जमून आला, त्यामुळे नाही म्हणायचा प्रश्न नव्हता. सो लगेचच अपॉर्च्युनिटी अशी ग्रॅब करून टाकली की येस, आता इथे कोणी दुसरं यायला नको, आपणच आहोत. आणि तक्षाबरोबर काम करताना बापरे, मला पहिला दिवस आठवतोय की ती आता मला ती सांगते की मला ना तुझी खूप भीती वाटायची पहिल्या दिवशी की तू ओरडशील मला, असं मला सारखं वाटायचं. तो दिवस आणि आजचा दिवस, म्हणजे आज आता तिचं लग्न होणार आहे, तिची पाठवणीचे सीन्स आमचे ऑलरेडी झालेले आहेत, त्यामुळे आम्ही किती रडलो ते आम्हाला दोघींना आणि सेटवरच्या सगळ्यांना माहिती आहे की 2.5-2.75 तास आम्ही कंटिन्युअस रडत होतो दोघी, खऱ्या ग्लिसरीन तुपांजन काहीही न घेता. त्यामुळे तो बॉन्ड काही वेगळाच झाला आहे. म्हणजे आई मुलीपेक्षाही काही वेगळा जर काही बॉन्ड असू शकतो तर तो आमच्या दोघींमध्ये झाला आहे. त्यामुळे खूप छान वाटतं तिच्याबरोबर काम करताना, खूप शिकण्यासारखं आहे. तिचं डेडिकेशन, फोकस, एकपाठी आहे, एकदा वाचते पण ते ती नीट वाचते, कारण ती बऱ्यापैकी माझ्याबरोबर रूममध्ये असते, त्यामुळे मला माहिती आहे ती अभ्यास किती करते स्क्रिप्टचा. पण खूप हुशार आहे मुलगी, खूपच.
मी पहिल्यांदा असं ऐकते की चैत्राली ताईला कोणतरी घाबरतंय, कारण का आमच्यासाठी तर तो पूर्ण कम्फर्ट झोन आहे. का तू घाबरलेलीस पण तिला सुरुवातीला?
म्हणजे स्टार्टिंगमध्ये जेव्हा मी, हां खरंच स्टार्टिंगमध्ये जेव्हा मी चैत्राली मॅमला बघितलेलं तेव्हा फर्स्ट टाईम अशी भेट होती ना, आणि माझं मनात असं विचार होता की कशी असणार आहे, रूड असणार का किंवा सॉफ्ट असणार का, छान असणार, छान वागणार माझ्यासोबत किंवा मला रागवणार, कसं बोलणार माझ्यासोबत, हे मला असा काही प्रश्न होते.
नीट सांग.
म्हणून मी स्टार्टिंगमध्ये त्यांच्यासोबत थोडं थोडं बोलली, <laughs> लांब लांब राहिले काय त्यांचे डोळे जरा <laughs> नाही.
लांब लांब राहिले.
हां, फर्स्ट टाइम बघितले ना तर त्यांचे डोळे जरा मला डेंजर वाटले.
काय?
डेंजर वाटले.
पण मग ना त्यांच्यासोबत राहिले ना, आमचं ना एक दिवस ना आम्ही व्हॅनिटी शेअर केलेले, तेव्हा मला असं वाटलं की आता कसं मी यांच्यासोबत वागू, ते काय माझ्याशी बोलणार, पण ते माझ्यासोबत खूप छान त्यांनी खूप छान बिहेव केलं आणि ते माझ्यासोबत एवढं छान बिहेव करत होते ना, म्हणजे हां कम्फर्टेबल झाले की मी नंतर अरे का मी उगाच असं विचार करत होती, हे तरी किती छान आहे, का मला असं वाटत होतं की हे कशी असणार, पण ते खूप छान आहे.
कम्फर्टेबल झाले.
आणि आता मी जेव्हा आठवते ना ते दिवस की मी कशी फील करायचे, तर आता मला असं वाटतं की मी येडीच होती. <laughs> की खूप छान आहे.
किती इनोसंट आहे यार.
Chaitrali ma'am to I to mummy to, म्हणजे आई हे हां, आई हे पात्राला ती आई म्हणते म्हणून, पण Chaitrali मॅम I to आता मम्मी टू, हा जो आमचा प्रवास आहे ना हा खूप गोड होता.
to मम्मी टू. हा.
आणि 2.5-3 महिने आम्ही खरंच खूप एन्जॉय केला तो प्रवास. आणि आता तिच्यामुळे सेटवरचे बरेचसे मला मम्मी टूच म्हणतात, म्हणजे चैत्राली, लक्ष्मीबाई हे सगळं विसरलेत. मम्मी टू तुझा पॅकअप, मम्मी टू ready, असंच होतं आता.
पण या मम्मी टूला एक मुलगी सुद्धा आहे, तुला माहिती आहे ना, तू भेटली असेल तिला.
शुभविताई, हां हां भेटली.
हा, भेटली आहेस? तिने खरं सांगितलं असतं की ती किती स्ट्रिक्ट आहे की नाही आहे की सॉफ्ट आहे.
नाही, शुभविताई असं काही म्हणत नाही, ते स्ट्रिक्ट आहे, पण ना मम्मी टू सगळ्यांसोबत मजाक मस्ती करत राहते आणि मला असेच लोक आवडतात जे सगळ्यांसोबत मजाक मस्ती करतात, सगळ्यांसोबत कम्फर्टेबल असतात. हां, तर मग अशीच मला आई मिळाली आणि आई मुलीसारखंच हे नातं आहे. म्हणजे असं पहिल्यांदा झालं आहे की म्हणजे आता मी सिरियल्स केले त्याच्यामध्ये माझ्या आईचं पात्र खूप जणांनी केलं आहे, पण या सिरियलमध्ये चैत्राली मॅम हे माझी खरी आईसारखीच झाली आहे आणि मला ते खूप आवडले, खूप आवडले. हां.
बापरे, ती किती मनापासून बोलते का, म्हणजे तिच्या डोळ्यात सगळं दिसतंय आणि ऑफ कॅमेरा तिची आई बसली आहे, आई समोर हे सगळं बोलते. पण खरं आहे, आता जसं आपण बघतोय की सावित्रीबाईंच्या आई खूप त्या विचारांच्या होत्या की त्या लोकांचा विचार करून बोलायच्या, पण आपण त्या काळातले नाही आहोत, बरोबर? आपण फॉरवर्ड विचारांच्या आहोत. पण चैत्रालीताई, एक आई असणं किती डिफिकल्ट आहे, किती इझी आहे, कशातून जावं लागतं रिअल लाईफ एक्सपिरियन्सेसमधून, मला काय सांगायला?
खरं सांगू तर हे आता आम्ही जेव्हा लग्नाचे सिक्वेन्सेस करायला लागलोय ना, तेव्हा मला असं आता जाणवायला लागले की आपल्यालाही एक मुलगी आहे आणि इतक्यात नाही पण काही वर्षांनी तीही तिच्या घरी जाणार आहे. पण परकी होणार असं मी कधीच म्हणणार नाही, कारण मुलगी आहे ती कधी परकी होणार नाही. पण डिफिकल्ट असं मी नाही म्हणणार, पण चॅलेंजिंग आहे. आणि एका मुलीची आई, म्हणजे आज लोकेश आणि मला हे सीन्स जेव्हा मी करतो किंवा मी त्याला जेव्हा घरी जाऊन सांगते तेव्हा शुभवी असं म्हणते, अरे वेळ आहे ह्या सगळ्याला. मी म्हटलं सगळं मान्य आहे, पण आता तू मोठी होते, सो ते एक चॅलेंजिंग आहे. किंवा <laughs> काय झालं तुला? तर पण छान वाटतं, म्हणजे आपल्यालाही एक मुलगी आहे, मला ह्याचं कौतुक जास्त आहे. मी खऱ्या आयुष्यातही आहे आणि इकडे पण एक गोड मुलगी आम्हाला मिळालेली आहे.
करेक्ट. पण तुझ्या मी साड्यांचं नेहमी कौतुक करत असते आणि आत्ताही तुला लुक एकदम असा महाराष्ट्रीयन, एकदम अस्सल महाराष्ट्रीयन मिळालेला आहे की ते एन्जॉय करतेस आणि ऑल्सो लोकेश सर सुद्धा एका मालिकेत आपल्याला लवकरच दिसणार आहेत. सो दोघंही काम करणार आहात आणि सुरू झाली आहे.
ऑलरेडी सुरू झाली हां.
हो. सो लुकबद्दल
लुक म्हणजे हे आम्हाला लग्नासाठी म्हणून, म्हणजे हळद, मुहूर्तमेढ आणि लग्न ह्यासाठी आम्हाला कलाक्षेत्रम सिल्क अँड सारीजकडनं ह्या साड्या सगळ्या स्पॉन्सर्ड आहेत आणि अप्रतिम अशा त्यांनी साड्यांचं कलेक्शन आम्हाला आमच्यासाठी पाठवलेलं आहे. आणि मुळात तुला माहिती आहे मला साडी किती आवडते आणि त्यात जर ती नऊवारी असेल तर या सिरियलच्या निमित्ताने मला सांगायला आवडेल की ह्या आधी मी नऊवारी नेसले होते, पण इतक्या रेग्युलरली नव्हते नेसले. त्यामुळे आता मी कदाचित तुला पुढच्या वर्षी गणपतीत मी नऊवारीच वगैरे पण पाहायला मिळेल.
I am excited now.
<laughs> मी एवढी कम्फर्टेबल झाले. मी शिकले आहे हळूहळू नऊवारी कशी नेसायची हे सुद्धा आणि नेसवायलाही. त्यामुळे म्हणजे सगळी जी आवड आणि सगळ्या ज्या तुम्हाला तुमच्या आवडीच्या गोष्टी आहेत ना, म्हणजे तयार होणं, नटणं, मुरडणं, हे सगळं आम्हाला या निमित्ताने खूप दिवस आम्ही गेले करतोय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
आणि इन फ्युचर तुला कधीही साडी हवी असेल, ताईच्या घरी जायचं आणि साडी घेऊन यायची, एवढ्या साड्या तिच्या.
<laughs>
खरं विचार तिला, मग खूप
हो.
खूप साड्या आहेत.
कलेक्शन आहे तिच्याकडे.
<laughs>
मला पण साडी आवडते नेसायला.
हो हो, ती खूप कम, म्हणजे रादर तुला आता मी सांगेन की तिच्यामुळे आम्ही सगळे आता पदर सावरणं वगैरे कसं आहे तर ती इतकी इझिली सावरते डोक्यावरचा पदर. आम्ही आपले असे असे करत असतो सारखे, पण आता तिच्यामुळे आम्हाला सगळ्यांना कळतंय की कसा सावरायचा पदर. ती फार छान कम्फर्टेबल आहे साडीमध्ये खूप.
बरं, आता ना छान हळदीचं गाणं तयार होत आहे, किती एन्जॉय करताय, कारण का ते ऐकून आहे ना मला असं वाटलं की आपण फ्लॅशबॅकमध्ये गेलो, त्या काळामध्ये पोचलो आणि हा जो वाडा आहे त्याला फीलही तसा आहे, सेट असला तरी तो रिअल वाटतोय. तर इथे आल्यावर तो त्या एरामध्ये झोन आउट होता का?
हो हो, मी हे सगळ्यांना सांगते की गेटमधनं आत शिरलो ना की आम्ही त्या त्या झोनमध्ये जातो आपोआप, कारण तो असा सेट उभारला गेलाय ना की आम्ही कुठेही शहरात आहोत किंवा आत्ताचं कुठलं तरी काळ आहे हे फक्त मेकअप रूमच्या एरियात गेल्यावरच वाटतं, पण अदरवाईज सेट अप्रतिम बांधल्यामुळे तो एक झोन आम्हाला, आम्ही सेटवर पाऊल ठेवलं की आम्ही त्या झोनमध्ये जातो. आणि गाणं म्हणशील तर आम्ही सकाळपासून दोघी विचारतोय आम्हाला थोडंसं नाचायचं आहे का, तर कार्तिकने आम्हाला सांगितले नाही, तुम्हाला फक्त बघायचंय, आपल्याकडे डान्सर्स आहेत आणि त्या मुली नाचतायत, पण आम्ही खूप एन्जॉय करतोय सकाळपासून आणि हे गाणं खूप सुंदर आहे. तुम्ही पटकन गुणगुणू शकाल असं गाणं आहे, त्यामुळे आम्हाला छान मजा येणार आहे. आज दिवसभर आम्ही एक गाणं शूट करणार आहोत फक्त, त्यामुळे मज्जा आहे.
म्हणजे मी थोडा वेळ अजून थांबली की मला पाठ होईल गाणं असं झालं.
येस, अगदीच अगदीच.
हा, खूप सुंदर गाणं आहे.
येस, सो खूप एक्सायटेड आहे मी हे गाणं बघायला आणि आता पुढे काय होतं आहे ते सगळं बघायला एक्सायटेड आहोत. स्टोरी आपल्याला माहीत आहे, पण ती कशा प्रकारे रंगवली जाणार आहे हे बघायला जरा इंटरेस्टिंग आहे. So thank you so much आणि खूप शुभेच्छा दोघींनाही.
Thank you very much.
Thank you, thank
Thank you.
आणि काय सांगशील ऑडियन्सना?
you.
बघत राहा.
तुम्ही बघत राहा मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका रोज संध्याकाळी 7:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
Very good.
Thank you so much.
Thank you.